हां हां हां, पिकलेली आहेत काय?
पिकलेली. हा, पिकली की चुकून खातात आणि बी टाकून देतात.
कोण दाखव.
ती पाखरं आहेत ना, ती खातात त्यांना पिकली की. गडगा.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मंडळी, <laughs> उन्हापासून प्रोटेक्शन म्हणून मी हे सर्व बांधलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे भोंगल्याच्या आडीत. भोंगल्याच्यात ना, आतापर्यंत मी तुमका बागो फिरवलं आहे, पण हे जरा जवळ आहेत आणि मामाच्या गावात हो असं घाटीचं रस्तो <laughs> जाय जायपर्यंत जीव जाता. जावकच अर्धो तास लागता. किती वेळ लागता मामा?
अर्धा पाऊण तास लागतो चालत.
चालत अर्धो पाऊण तास लागता. त्याच्यात कडक ऊन पडलेलं आहे आणि बाहेर पडूचं म्हटल्यानंतर चेहरो आपलं काळो पडणार. दुसऱ्या मामाची ही बाग आहे, पांडुरंग नार्वेकर मामा, सगळ्यात मोठा मामा. तो वारलाय, त्याची आता फॅमिली आहे. फणस लागलेत, छोटे छोटे आहेत. ही परशा मामाची आहे, परशुराम नार्वेकर, 2 नंबर मामा. ही त्याची बाग आहे, बाहेरूनच दाखवते. हा गेट आहे, बघू शकता तुम्ही भोंगल्याची आड किती लांब आहे. बापरे, उतरताना काय नाही वाटत, चढतानाच जरा.
हे बघ करवंद.
आता तेच मी म्हणणार होते, करवंद
हे बघ, हे बघ, हे बघ लागले, हे बघ.
कच्ची आहेत आताशी लागलेली,
हे बघ, हे ते फोटो येईल बघ त्यांचा.
कच्ची आहेत. ठीक आहे, पिकली नाहीत अजून, पिकूक नाही लागली. या इकडे सर्व करवंदाच्याच झाडी आहेत. सडो लागलो, सडो दिसत आहेत, कच्ची आहेत. सगळीकडे करवंद भेटणार. आता आम्ही रस्त्याच्या उजव्या साईडला जंगलाचा रस्ता पकडला. म्हणजे कोकणात आहेच असं, जरी उन्हाळा असेल तरी आपण बाहेर असं फिरलो की मस्त गार हवा सुटते. ऊन आहे पण त्याबरोबर वारा पण सुटलाय मस्त. इथे तुम्ही पावसाळ्यात आलात तर पूर्ण हे सगळं हे जे रान दिसतंय ते सगळीकडे हिरवंगार दिसतं.
काय आहे?
चारोळी चारोळी.
दाखव दाखव.
हे बघ, मार ना फोटो.
चारोळी.
हे बघ, फळं पकडले चारोळी.
ही बघू शकता तुम्ही चारोळी. पण आता ही कच्ची आहेत ना रे?
पुढे दाखवतो पिकलेले.
एखादं बघू खायला. हा, पूर्ण चारोळीचं झाड भरलंय ते. पिकलेली आहेत, पिकलेली चारोळी. बघूया कशी येते रे पिकलेली.
हे बघ, हे दाखवतो. हे ही जी लालसर झालेली दिसतेत ना, पिकलेली.
हा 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 हा, पिकलेली आहेत काय?
हा, पिकलेली तू पण खातात आणि बी तू टाकून देतो.
खाऊन दाखव आमच्या सबस्क्रायबर.
ही चारोळीची फळे मी पहिल्यांदाच पाहिली.
बाबू, पिशवी दे, पिशवी पिशवी काय?
दाखव रे, खाऊन दाखव.
या चारोळीच्या फळांना इथे चाराबोरा असं म्हणतात.
मामा चढतंय की काय वर?
होय, काय काढतो आता.
बाई सावकाश.
पिकलेली आहेत ना चारोळी, ते आता काढले.
हा का रे?
काय
या चारोळीच्या फळांची कोणी लागवड केलेली नाही, तर ही झाडे आपोआपच आलेली आहेत.
खाल्ले नाही रे पाखरांनी. ती पाखरं आहेत ना, ती खातात त्यांना पिकली की.
सावकाश.
बरे, या जंगलात रानडुक्कर देखील असतात हो, कारण मला माझं बालपण आठवते, त्यावेळेला असंच आम्ही लहान असताना करवंद काढायला आलो होतो आणि आम्हाला अचानक रानडुक्कर दिसलं होतं.
काय म्हणतो? पिकलेली आहेत. ही कोणाच्या जागेत आहे ती?
म्हणजे तर काय लोकांची अशी पडीत जागा आहे.
ही पडीक जागा आहे.
मालक असेल त्याचा पण
पण इकडे कोणी येत नाही.
येत नाही.
ही चारोळीची फळे चवीला एकदम मधुर असतात. मामाजवळ असलेली पिशवी जेव्हा चारोळीनी भरलीत तेव्हाच मामा खाली उतरला.
परवाला पण इथूनच नेली होती.
ही काळी आहेत ती पिकलेली आहेत ना? खूप सारी.
<laughs> खायला सांगतो, खाऊ कशी. मस्त गोड आहे. ही बी फेकून द्यायची. ही बी म्हणजेच ही चारोळी ना?
हा? आतली बी म्हणजे चारोळी, ती फोडून त्याच्यातले बी काढतात.
ही बी म्हणजेच चारोळी. ही सुकली. हां, ही मिळाली. मस्त. चल, भेटली परत भेटली.
भेटली.
हां, कच्ची आहेत वाटते ही.
पिकलेली पण आहे.
पिकलेली पण आहेत. हा, काढली.
आणि ते काजूची झाड आहे आणि त्याच्या खाली आंब्याची झाड.
आणि भोंगल्याच्या आडीमध्ये आम्ही पोहोचलो. या आडीला चारी बाजूला मामाने कंपाऊंड केलेलं आहे. इथे यायला आम्हाला बरोबर 1 तास लागला. इतकी भयानक शांतता होती ना इथे, आमच्या तिघांशिवाय कुणीच दिसत नव्हतं. या बागेत सुद्धा मामाने खूप मेहनत घेतली.
लावायचा गेट?
काही वर्षांपूर्वी या
गेट.
हे राहू दे.
बागेला आग लागली होती आणि झाडे जळली होती.
ही बाग जळली होती. हा, मागे जळली होती ती. हा, मग झाली परत रिकवर?
परत झाडं लावली ना.
परत नवीन झाडं लावली.
या बागेत जास्त हापूस आंब्याची झाडं आहेत.
हम्म हम्म.
हे बघ दगड लावलेली आहे. इकडचं माझा.
ह्याला आता अशा कैऱ्या दिसतात रे बघ. हा ना, उशिरा आलेला मोहर वाटते. अरे आता मार्च एंडिंग आहे तर आंबे मोठे झाले पाहिजेत. हे छोटे छोटे कसे?
हे नंतर मोहर आला ना, मोहर.
नंतर मोहर आलेला.
हे बघ, हे बघ, हे बघ आंबे.
ह्याच्यावर मोठे मोठे आहेत
हे बघ, नाही तेवढेच आहेत, तेच पाहिजे. हे बघ आंबे लागले.
ना, पण त्याच्यावर अगदीच नाही ना. ते आताचे छोटे छोटे दिसत आहेत, हे इकडे दिसत आहेत आलेले.
हो, हो. हे बघ, हे बघा. होय. हा.
ह्याच्यावर बऱ्यापैकी आहेत.
मोहोर दोनदा तीनदा येऊन गेला. काही आंबे पहिल्याच मोहरला लागले.
हे बघ ना केवढे दिसते बघ आत्ताच आलेले. हे होणार काय? फुकट जाणार,
होणार.
लेट होणार मे एंडिंग पर्यंत. पाहू शकता तुम्ही किती छोटे छोटे आहेत. हे काय
मोहोर आला की कसा तो तग धरून राहिला पाहिजे. काही वेळेला काय होतं, अचानक पाऊस पडतो आणि मोहोर गळून पडतो, तर काही वेळेला मोहोर काळाकुट्ट होतो, त्याला रोग लागतो, म्हणजेच तो खराब होतो आणि त्याला आंबे लागत नाहीत.
कुठे जास्त कमी दिसत आहे.
आंबे उशिरा लागले तरी पण नुकसान होतं, कारण उशिरा लागून जर पाऊस पडला तर त्या आंब्यामध्ये कीड पडते.
हे बघ, गडग्याचं काम चालू आहे. मधलं पण कंपाऊंड पूर्ण होत आलंय. हे थोडंसं राहिलंय बघ.
गडग्याचं काम चालू आहे.
हे खालून संपूर्ण तिन्ही बाजू फिरवले, हे चालू आहे बघ.
हे गडग्याचं म्हणजे त्या गडग्याच्या पलीकडे मामाची, दुसऱ्या मामाची, परख्या मामाची, आणि तिकडे पुढे सुनील मामा, मोठ्या मामाचा मुलगा.
या मामाची, हा पलीकडे सुनील.
आणि आंब्याच्या झाडांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता जर मोहर आला आणि आंबे
माझ्या खाली आहे.
हो.
लागलेत तर एक वर्ष आंबे येत नाहीत आणि त्याच्या पुढच्या वर्षी आंबे येतात. म्हणजे ज्या झाडांना आत्ता आंबे लागले त्या झाडांना पुढच्या वर्षी आंबे लागणार नाहीत, तर त्याच्या पुढच्या वर्षी आंबे लागणार.
आंबा लागला नाही या बाजूला.
नाही लागला?
हा, सगळी म्हणजे हे झाली,
काय
खार पडली त्याच्यावर.
खार पडली, तो रोग आला.
हा आता मोहर आलाय, त्याला काय पकडली तर पकडली.
अच्छा, आता मोर आलाय, त्याला आले तर आले आंबे. ते कुठे कुठे दिसत आहेत पण छोट्या छोट्या.
हा.
हे काय
लागली ती लागली.
लागू दे.
खार लागू नये, रोग पडू नये म्हणून मामाने फवारणी देखील केली होती. पण काही वेळेला फवारणी करून देखील असं होतं आणि मोहर काळा ठिक्कर पडतो.
पर इथे घसरण भरपूर आहे.
बघ इकडे काय नाही आंबे आहेत, एवढी कलम किती आहेत बघ.
नाही, कलम कितीतरी आहेत आहेत पण आत्ता मोहर आलेला आहे.
खार पडली, हा खार पडली ना ही.
ही एकदम उतरती उतरती जागा इकडे. त्या बागा प्लेन जागेवर आहेत,
डोंगर बघ, डोंगर.
डोंगर भागात आहे.
हे बघ, 2.25 लाख झाले गडग्याला.
बापरे.
<laughs> चालू आहे काम अजून.
ही पूर्ण जंगलात बाग आहे.
हा
हे या बागेला भोंगल्याची आड का नाव दिलंय?
येते, खाली यायचंय काय? खाली यायचंय.
खाली येऊन पुढे एकदम खाली जायचं आहे.
हा मग तू वाळवी सावकाशी.
चल. हां, निसरडी वाट आहे, उतरताना सावकाश. खाली व्हाळ आहे, व्हाळ म्हणजे ओहोळ, पाण्याचं ओहोळ. पाणी आहे का आता त्याच्यात?
आता नाही, पावसाळी पाणी असतं, खूप पाणी.
पावसाळ्यात पाणी असतं.
हा दाखव गडगा बिडगा घे, भाभीला दाखव की.
हां, हे काय गडगा दिसतोच आहे, पण वाट खूप भारी आहे.
हा
तू येतोस कसं याच्यामधून?
मग ये सावकाश, ह्या पायऱ्या आहेत ना, तिथून ये, ये ये, हा तिथून ये.
ही बाग भोंगल्याची आड लय डेंजर आहे. हा गडगा एवढा घातला काय?
पूर्ण घातलाय त्या बाजूने पण.
म्हणजे हा आता हा तुझा भाग आणि हा परशा मामाचा भाग त्या बाजूचा.
महिने होत आले काम चालू आहे.
होय काय? हे पायऱ्या बऱ्या पाडलेत पण उतरायला.
ही पिवळी पडली. हे पुरं पाणी येते असं हे होत.
अच्छा, या साईडला हा व्हाळ. पावसाळ्यात इथे पूर्ण पाणी जातं इथून. पावसाळ्यात यायला पाहिजे. पावसाळ्यात इकडे यायला खूप भारी असेल पण.
हा.
कलम लागले आंबे.
हे काय?
हे आंबे काढून घेऊन जाईल. लागलेले आहेत मोठे ना.
इकडे पण आत्तासा लागतोय आंबा. हे काय छोटे छोटे आहेत. भारी. <laughs> मग अशी या उतरलो आणि आता पूर्ण हे आपल्याला चढायचंय.
चढतोय.
<laughs> मामाने तशा पायऱ्या बनवलेत.
हे किती घालायचं, किती रिस्की आहे दगड उभे राहून.
हो. मामा पाणी पी. चालून चालून लय दमले. <laughs> आणि एवढा मामा रोज चालता. कसो चालता हा?
दोन फेऱ्या होत, दोनदा यायचं दोनदा जायचं.
दिवसातून दोन वेळा येत, म्हणजे येऊक आणि जाऊक तेवढंच वेळ, आणि परत म्हणजे दिवसातून दोन फेऱ्या म्हणजे चार फेऱ्या म्हणा, जायची यायच्या दोन आणि परत जायची यायचं संध्याकाळी. बापरे. <laughs>
आता 1.75 महिने सतत काम चालू आहे ना, सतत येतोय.
1.75 महिने ते गडगा घालायचं म्हणजेच कंपाऊंड घालायचं काम आहे. तर मामा सतत मामाच्या फेऱ्या असतात, तेव्हाच मामा आता आजारी अजिबात नाही आहे. <laughs> पानं बघ काय हलतायत. आहेत काय काजू पडलेले?
बोंड रे हे बघ.
बोन घरी जाऊन खाईन.
चल.
राहू दे. हे काय एवढे काजू गोळा केले काय रे? हे कोळे कोळे आहेत.
किडी लागलेली वाटतं.
पण काही म्हणा, जाताना काय नाही वाटत. जाताना उडी मारत मारत चाललो आहे. जाताना म्हणजे घरी जाताना, पण वरती जाताना मात्र जीव जातो. जाताना आता उतरतंय ना, घरी जाताना उतरतं रस्ता.
हा, हे बघा काजू आम्ही उतारले काढले.
आता आम्ही रानमेवा घेऊन हा रानमेवा आता घेऊन आम्ही चाललोय.
हे बघा.
किती दूर आलो होतो आम्ही, 4 किलोमीटर अंतर रानात भोंगल्याची आडात मी पाहिली. तुम्हाला माहिती आहे ना चारोळी, तीच ती छान लागतात. चला तर फ्रेंड्स, आता मी व्हिडिओ इथे स्टॉप करते. घरी जाऊन चाराबोरं पण खाऊची आहेत. तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.